श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर लवकरच रामनवमी येणार आहे. तर रामनवमीला जर आपली काही इच्छा आपल्याला पूर्ती करायची असेल त्या इच्छेची, तर रामनवमीला दहा मंत्रांपैकी एक मंत्र निवडून एकशे आठ वेळा त्याचं आपल्याला जप करायचं आहे आणि त्याचं आपल्याला जे काही फळ मिळणार आहे ते खूप छान असणार आहे. आपल्या आयुष्यात राम उरलेला नाही, अर्थात आयुष्याला अर्थ उरलेला नाही, काही ध्येय राहिले नाही, जगण्याची आशा राहिली नाही, अशा वेळेस चैतन्यमूर्ती रामनामाचे ध्यान करा आणि राम मंत्राचे पठण करा. ज्या रामाने हलाहल प्राशन केलेल्या महादेवाच्या अंगाचा दाहा दाह शांत केला ते रामनाम आपल्या मनालाही निश्चिंत शांती देईल. म्हणून अत्यंत श्रद्धेने मन लावून ध्यान लावून रामनाम घ्या. रामरक्षा हा प्रभावी मंत्रपाठ असेल तर उत्तमच आहे, परंतु रामरक्षा पाठ नसेल तर ती श्रवण केली तरीही चालेल. त्याचबरोबरने सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच नाव रामनवमी आहे. तर पुढील दहा मंत्रापैकी एका राम रामनामाचा जप तुम्ही अवश्य करा आणि आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी मिळवा. तर राम हा शब्द मुळातच एक मंत्र आहे. केवळ राम नामाची मात्रा घेतली तरी इतर पथ्ये आपोआप पाळली जातील. राम रामाय नमः हा मंत्र प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्रदान करेल. दुसरा मंत्र आहे ओम रामचंद्राय नमः, हा मंत्र घरातील क्लेश दूर करेल. तिसरा मंत्र आहे ओम रामभद्राय नमः, आपल्या घरात येणारी विघ्ने दूर असेल. पाच चौथा आहे ओम जानकी वल् वल्लभाय स्वाहा, हा मंत्र इप्सित मनोकामना पूर्ण करेल. पाचवा आहे ओम नमो भगवते रामचंद्राय, हा मंत्र संकटातून आपल्याला मार्ग दाखवेल. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र आत्म अध्यात्म मार्गातील बैठक आपली जी आहे ती दृढ त्यावर आपल्या वाढवणार आहे. ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो रामचंद्र प्रचोदयात हा श्रीराम गायत्री मंत्र आहे जो सिद्धी देणार आहे. आपला आठवा जो मंत्र आहे ओम हन हनुमते नमः श्री सॉरी ओम हन हनुमते श्री रामचंद्राय नमः हा मंत्र भक्त आणि भक्त आणि भगवंत दोहोची कृपादृष्टी मिळ मिळवून देणारा आहे. आणि आपला शेवटचा नववा जो आहे ओम रामाय धनुष्यपाणये स्वाहा हा मंत्र हितशत्रूवर मात करण्यासाठी सहाय्य ठरणार आहे. तर रामनवमीला तुम्ही नक्की यापैकी कुठल्याही एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि श्रीरामाची तुम्हाला त्यापासून कृपा आशीर्वाद त्यांचा आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा आणि श्रीराम प्र चंद्रांची आपल्यावर कृपा मिळवा. असेच एका छान व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.